नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे द सतरा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले त्रेपन्न क्विंटल जास्तीचा दर सहा हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले सातशे एकोणचाळीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले तीन हजार सहाशे सत्तावन्न क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे चोपन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.